घोष करू हरिकथा. आता सदा सदा सांगितलं त्यांनी, नामघोष करू सदा. आता सदा शब्दाचा अर्थ आहे, दोन्ही चरणामध्ये सदा सदा शब्द आलेला आहे. सदा नामघोष आणि काय होईल त्याच्यामुळे? सदा चित्ता समाधान. सदा म्हणजे काय? सतत, नेहमी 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 नेहमी. आता सदा नामघोष काय असतो? आता तसं पाहिलं तर नामचिंतन, नामचिंतन हे सतत श्वासागणीस आपल्याला घ्यायचंय. आपल्या प्रत्येक श्वासागणीस आपण नामाचं चिंतन केलं पाहिजे. मागच्याही कीर्तनात मी तुम्हाला बोलले होते की जे तुम्हाला नाव आवडतं किंवा जे तुमच्या गुरुनं दिलेलं नाम आहे त्या नामाचा सतत तुम्ही चिंतन करा, तुमचे सगळे प्रश्न आपोआप सुटतील. कारण या कलियुगामध्ये एकच साधन राहिलेलं आहे. बाकीची जी चार तीन साधनं आहेत दुसरे नाम सोडून, ती साधनं इथं या कलियुगामध्ये आता ते करण्याच्या आपण आपण त्या करण्याच्या लायकीचे राहिलेलो नाहीत. कोणती साधनं होती? यज्ञ, तप, दान. ही साधनं आता काय झालीत? आपण दान करायला गेलं तिथं पाप पुण्य घडू शकतं, यज्ञ करायला गेलं भ्रष्ट होऊ शकतो, आणि तप करायला गेलं तर तपा एवढं आपल्याकडे सामर्थ्य नाही. नाम हे पहिल्या युगापासून आहे, सगळ्याच युगामध्ये आहे, तेव्हाही नाम होतं, आताच आहे असं नाही, चारही युगामध्ये नाम आहे. नाम काही एक फक्त कलियुगासाठीच असं नाही, आणि तेव्हा पण होतं, तेव्हा पण
कलियुगा माझे करावे
हा नामघोष अजून एक आहे. नाम अशी वस्तू आहे की अनादी वस्तू आहे. नाम अनादी म्हणजे ही सृष्टी निर्माण झाल्यावर पहिला शब्द, शब्द म्हणजे बोलण्याचा जरी नसला, हे आवाज आहे की नाही, गुई किंवा सुन आवाज येतोय, आपण कानात बोटं घातल्यावर पण आपल्याला आवाज येतोय एक विशिष्ट प्रकारे, तो कोणताही जो ध्वनी आहे त्या ध्वनीतूनच नाम तयार झालेला आहे. आणि नाम हे नामीच्या आधीपासून आहे. नामी कोण आहे? नामी म्हणजे देव. ज्या देवाचं नाव आहे त्याला नामी म्हणायचं, आणि नाम हे त्याचं नाव आहे. मग देव आधी का नाम आधी? नाम आधी. आणि नाम आधी आहे, देव नंतर आलाय. कसा आलाय? कोळीयाची कीर्ती वाढली गहन, कोळीयाची कीर्ती वाढली गहन, केले रामायण रामादे रामादे केले रामायण रामादे रामादे. कोळीयाची कीर्ती वाढली गहन, केले रामायण रामा आधी. आपल्या इथं रामायण चालू असतं, ऐकता की नाही तुम्ही? हात वर करा महिला, कोण कोण रामायणाला येतात ऐकायला?
सगळे
सगळे.
रामायणासारखा ग्रंथ इतका महत्वाचा आहे आपल्या संसारासाठी. रामायण फक्त ते चित्त देऊन ऐकलं पाहिजे. त्याच्यातले एक एक घटना केल्या तर आपल्या घरात कसलंच भांडण होणार नाही, आपल्याला कधी तोंडातून शिवी येणार नाही किंवा कुणाला असं काही बोलण्याची इच्छा होणार नाही. रामायण जर तुम्ही मन लावून ऐकलं तर इतकं सुंदर रामायण आहे, त्या इतक्या सुंदर रामायणामधल्या कथा आहेत. पण आपलं दुर्भाग्य असं की आपल्याला आपल्या संतांनी परंपरा घालून दिली की रोज मंदिरावर रामायण असतं, पण आपण त्याचा उपयोग घेत नाही. गेचूड
का दरिद्रीच्या परिवरी लोह्या रुतलिया हाती सहस्त्र, परी तेथ बैसोनी उपवास करी.
हा करी
दरिद्री का दरिद्रीची
म्हणजे तिथं बसून उपवास करतो का तर दरिद्रीपणामुळे त्याच्या. तसं आपल्याला रोज रामायण आहे, पण असं वाटत नाही की आपण जाऊन ऐकलं पाहिजे. आता हे रामायण कोणी लिहिलंय? आपल्या जे मंदिरावर असतं याचं लेखक कोण आहे
वाल्मिक ऋषी.
माहित नाही ना, कारण आपण ऐकतच नाही ना कधी. ऐकत नसल्यामुळे मध्ये कथा काय आहे ते हे तर पुढचा विषय राहिला, त्याचे लेखक कोण आहेत किंवा काय काहीच माहित नसते. का का माहित नाही? कारण आपण लक्ष देऊन ऐकत नाही. आपल्याला रामायण म्हणलं की काय माहित असते बघा, फक्त राम आहे, सीता आहे, रामाला वनवास झाला, वनवासात गेली आणि रावणानं सीता चोरून नेली, एवढं माहित असतं रामायण आपल्याला.
एवढंच माहिती आहे.
ह्याच्या पलीकडे त्याच्यात ज्या गुह्य गोष्टी आहेत, जे महान महान संतांचे संवाद आहेत, ते आपल्या जीवनाचे उद्धार करणाऱ्या कथा आहेत, त्या कधी आपण लक्ष देऊन ऐकत नाही. हे जे रामायण आहे, रामायण वाल्मिक ऋषी, जे मी म्हणलं की कोळीयाची कीर्ती वाढली गहन, कोळी समाजाचे कोळी होते. आणि आता तुम्हाला माहित असलं तरी मला इथं उभं राहून ते सांगणं भाग आहे ती कथा की रामायण कसं लिहिलं गेलं की ते कोळी समाजात होते, पण इतके काय हत्यारी होते ते की प्रत्येक साधारण माणसाला तर मारत होते, पण विशेष करून साधू संतांना मारत होते. प्रत्येक माणसाला मारायचं, तोडायचं, त्याच्याजवळचं धन दौलत घ्यायची, म्हणजे काही विचार करत नव्हते की यांचं मी चोरून कसं घेऊ आणि काय करू. मग इतकं पाप झालं, इतकं पाप झालं, इतकं पाप झालं त्यांचं की देवालाही सहन होत नव्हतं. तेव्हा देवानी त्यांचा उद्धार करण्यासाठी नारद ऋषींना त्या रस्त्यावर पाठवलं की जिथं ते जंगलामध्ये असं डाकूचं काम करायचे. आणि तिथं ते नारद मुनी आले आणि नारद मुनींनी त्यांना सांगितलं, नारद मुनीचं पण ते हिसकटून घेऊ लागले. काय होतं त्यांच्याकडे एक माळा आणि विणा. ते म्हणले बाबा मी देतो आणि मला मार, पण तुला काय पाहिजे ते ते कर, पण तू हे का असे लोक मारतोस? तर ते म्हणला मला एक पत्नी आहे, माझे लेकरं आहेत आणि ह्या सगळ्यांचा म्हणजे प्रपंच मला करण्यासाठी मी हे करतो. जसं की आज पण आपण जे करतो ना ते कशासाठी करतो? प्रपंचासाठीच करतो ना. माझं घर, माझं दार. पण याच्यामध्ये आपण आपल्यासाठी काय करायचं हे विसरून जातो. तसं तो पण विसरून गेला होता की मी माझ्यासाठी काय करायचे. मग म्हणले तू, नारद मुनींनी त्यांना सांगितलं की तुम्ही काय करा, घरी जा आणि घरी जाऊन तुमच्या पत्नीला विचारा की हे जे एवढं तुम्ही पाप करत आहात तर याचा भोग तुम्हाला पण आहे का माझ्या एकट्यालाच आहे? असं म्हणतात की त्यांनी एक माणूस मारला की एक खडा टाकायचे असे सात रांजण भरले होते म्हणे. इतकं पाप त्यांच्या हाताने झालं होतं. तर ते घरी जाऊन विचारलं तर त्यांची पत्नी लेकरं म्हणाले की आम्ही याचे वाटेकरी नाहीत, हे तुमचं कर्तव्य आहे, तुम्ही हे आम्हाला करून आणून घालता, हे तुमचं कर्तव्य आहे, याच्या हे तुमच्या पापामध्ये आम्ही भागीदार होणार नाही. तर तसं तुम्ही आम्ही पण आज जे इथं करत आहोत ना आपल्या प्रपंचासाठी, त्याचं भागीदार कोणीच नाही. तुमचं कर्तव्य म्हणून तुम्ही लेकरांना आणून घालता, ते पहिल्या जन्मात तुम्ही त्यांचे.
आपुले आपण करा सोडवा.